Madha Lok Sabha मतदारसंघात भाजपनं पुनश्च संधी दिलेले विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते-पाटील यांच्या कुटुंबियांपाठोपाठ आता महायुतीचा प्रमुख घटक पक्ष असलेल्या शिवसेना एकनाथ शिंदे गटानंही तीव्र विरोध केलाय. पक्षाचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी पक्षाच्या मेळाव्यात उमेदवार बदलण्याची मागणी केली आहे. प्राध्यापक शिवाजी सावंत हे सार्वजनिक आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांचे बंधू आहेत. कुर्डुवाडी इथं आयोजित शिवसेना मेळाव्यात भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या कार्यपद्धतीवर कडाडून टीका करण्यात आली. मागील वर्षात त्यांनी मित्रपक्ष म्हणून शिवसेनेलाच नव्हे तर सामान्य जनतेला गृहीतच धरलं नाही, असा उमेदवार पुन्हा लादण्यात येऊ नये. अजून वेळ गेली नाही, आपण महायुतीचेच प्रामाणिकपणे काम करणार असून फक्त निंबाळकर यांची उमेदवारी बदलावी अशी मागणी प्राध्यापक सावंत यांनी केली आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर रणजितसिंह निंबाळकर यांनी पुढील पाच वर्षासाठी शिवसेनेनं सांगितलेली सर्व समाजहिताची कामं करण्याची हमी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समक्ष द्यावी, त्याप्रमाणे मुख्यमंत्री शिंदे यांनी निंबाळकर यांच्याकडून हमी घ्यावी आणि आम्हाला आदेश दिल्यास आम्ही निंबाळकर यांचा प्रचार करू अशी अट प्राध्यापक सावंत यांनी घातली आहे. यावेळी भाजपचे माढा तालुक्यातील नेते, जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण समितीचे माजी सभापती, माजी सभागृह नेते शिवाजी कांबळे यांनी खासदार निंबाळकर यांच्यासह माढ्याचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार बबनराव शिंदे यांच्यावर चौफेर टीका केली. माढ्यात भाजपनं रणजितसिंह निंबाळकर यांना पुन्हा दुसऱ्यांदा उमेदवारी दिल्यामुळे संतप्त झालेले शिवसेना माढा विभाग संपर्क प्रमुख संजय कोकाटे यांनी अलीकडेच थेट पक्षाचा राजीनामा दिलाय. त्यांचीही भावना हीच असल्याचं प्राध्यापक सावंत यांनी सांगितलं.
उद्देश काय होता आणि काय काय झालेलं आहे?
नाही येत होऊ शकत मागं त्यांचं लेडीज आहे त्यांना.
आजच्या मेळाव्याचा उद्देश तर मी तुम्हाला सर्वांना बोलून दाखवलेलाच आहे, बरोबर. आणि गेल्या वर्षी गेल्या पंचवार्षिकला ज्यावेळेस ते पहिल्यांदा आले होते त्यावेळेस आमची आमची ओळख नव्हती, परंतु पक्षानं आदेश दिला त्या शिरसावंत मानून आम्ही काम केलं. पण पाच वर्षामध्ये त्यांनी आमच्याशी संवाद साधला नाही आणि आमच्या जनतेच्या हिताचं कुठलंही काम केलं नाही. एक रुपयाचा निधी आमच्या मतदारसंघामध्ये त्यांनी दिलेला नाही. शिवसेनेनं चांगलं ताकदीनं आणि व्यवस्थितपणे काम करून त्यांना लीड देण्याचं काम केलं, त्यामुळे ते निवडून आले. आता सुद्धा आज कार्यकर्त्यांचा मेळावा आम्ही घेतला होता, विचारलं आणि परत एकदा आम्ही सर्वजण एकत्र बसू. आम्ही जी आज मागणी केली किंवा उमेदवार तुम्ही बदलून दिला तर बरं होईल, कारण सर्वसामान्य लोकांचे काम करणारा सगळ्यात मिसळणारा उमेदवार असावा. आणि वरच्या वरिष्ठांना आम्ही विनंती केली आणि त्याबद्दल उमेदवाराच्या बाबतीत नसेल तर मग दुसरी गोष्ट की आम्ही परत एकदा बसणार आहोत, काय करायचं नेमकं ठरवायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जर त्याला आमच्याकडे यायचं असेल आणि कामं करायची असतील तर त्यांनी आमच्याकडे यावं, आणि कामच करायचं नसतील आणि नुसती मतं घेऊन जाऊन तिथंच राहायचं असेल आणि आमच्या मतदारसंघाकडे लक्ष द्यायचं नसेल तर आमचा त्यांना जय महाराष्ट्र आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, महायुतीचं काम करत असताना वरचे वरिष्ठ नेते सन्माननीय मुख्यमंत्री आरोग्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे जे आदेश देतील तोच आम्ही शिरसावून म्हणून काम करतोय. परंतु त्यांनी त्यांच्या उमेदवाराला थोड्याशा सांगून लोकांमध्ये मिसळायला लावून लोकांची जनतेच्या हिताची कामं करायला लावून, कारण सन्माननीय पंतप्रधानाचं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करायचं असेल तर त्या ताकदीची तशा पद्धतीची माणसाने उमेदवारी असावी, काम करणारी, सर्वसामान्यामध्ये मिसळणारी अशी लोकं त्यांनी उमेदवार म्हणून द्यावीत, अशी माझी सर्वांना वरच्या वरिष्ठ नेत्यांना माझी विनंती राहील. एवढंच बोलतो.
ओके.